मराठवाड्याचा विषय दौऱ्या करताय दौऱ्याचं काय प्रयोजन आहे आपल्या सगळ्यांच कष्टकरी नावाच्या जात विहिरीत धर्माच्या राजकारणात न पडणाऱ्या श्रमिक कष्ट ज्याचे घाम गळतंय अशा कष्टकऱ्यांच्या समूहाचं नेतृत्व करण्याची काही जिम्मेदारी महाराष्ट्रातल्या कष्टकऱ्यांनी टाकलेली आहे डॉक्टर जयश्री पाटील अध्यक्ष आहेत कष्टकरी जनसंघाच्या आणि मी संस्थापक आहे आणि जातीच्या पलीकडं जाऊन राजकारणाच्या पलीकडं नज पलीकडं जाऊन काम केलं पाहिजे या एका शुद्ध हेतूने आम्ही काम करत असतो आणि राजकारणसुद्धा त्याच अनुषंगानं करणाऱ्या व्यक्तींसोबत सामान्यातल्या सामान्य, सामान्य हिंदू राष्ट्र भारत मानणाऱ्या व्यक्तींनी राहावं आणि सर्वंकष पदांवर तीच व्यक् तशीच व्यक्ती असावीत ह्यासाठी आम्ही आज नवस केलेला होता की महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे विचार आणि काँग्रेसी जे विचार आहेत जे अत्यंत घातक आहेत काँग्रेसी विचार अशा घातक काँग्रेसी विचाराचा समूळ नायनाट व्हावा आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत त्याचबरोबर महायुतीची सत्ता यावी हे आम्ही जे आहे नवस केला होता नवस के के त्या नवसाची फेड करण्यासाठी नवस फेडण्यासाठी आई तुळजा भवानी मंदिरामध्ये आज आम्ही पूजा केली विधिवत पूजा केली आणि त्या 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 पूजेकरिता आज येण्याचं औचित्य होतं आणि म आईकडं ही मागणी केलेली आहे की महाराष्ट्रातला कष्टकरी विद्यमान सरकारकडून सु सुखमय व्हावा आणि विद्यमान सरकारकडून कष्टकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या शेतमजुरांच्या जे प्रश्न आहेत ते लवकरात लवकर विद्यमान सरकारकडून निकाली निघावेत अशी पुन्हा एकदा आईकडे साकडं घातलेलं आहे प्रार्थना केली आहे तुम्ही एस टी कर्मचाऱ्यांच्या मागणीसाठी खूप मोठा पूर्वी लढा दिलेला आहे महाविकास आघाडीचं सरकार असताना प्रामुख्याने मोठी आंदोलनं झाली सरकार आहे थोडक्यात तर आता तुम्हाला सरकारकडून काय अपेक्षा येते आणि ते प्रश्न मिटलेत काय स्टेटस येत्या लागून विलगीकरणाचा मुद्दा असेल किंवा सातवा वेतन आयोगाचा मुद्दा असेल आता आपली भूमिका किंवा सरकारकडे काय अपेक्षा असतील आपल्याला बघा प्रत्येक गोष्टीची एक सुरुवात असते आणि तुम्हाला सांगतो विद्यमान सरकार येण्यामध्ये एस टीतल्या कष्टकऱ्यांची मोठी भूमिका राहिलेली आहे एसटीतला कष्टकरी हा वैचारिक वाहक आहे तो गावगाव पाड्यापर्यंत तांड्यापर्यंत जाणार आहे त्यांनी काँग्रेसला विरोधी विचार शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवला त्यांनीच आझाद मैदानातून शरद पवार चले जाओ उद्धव ठाकरे चले जाओ घोषणा दिल्या त्यानंतर हिम्मत दाखवून माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेबांनी त्यावेळेस जे आहे हिंमत दाखवली आणि टीतल्या कष्टकरी पुन्हा एकदा आझाद मैदानात जमला होता पहिल्या मेळाव्याला शिंदेसाहेबांच्या म्हणजे पक्षस्थापने प याच्यानंतर म्हणजे शिंदेसाहेब सत्तेत आल्याच्या नंतर, आ, नंतर आ, दसरा मेळावा आणि त्यानंतर तिसरे तिसरा जो शक्तिशाली हे झाली म्हणजे ज्याला आपण म्हणू शकतो की आनंदाची गोष्ट झाली ती म्हणजे त्याच आझाद मैदानामध्ये ज्या एस टीच्या कष्टकऱ्यांनी चले जाऊ म्हणलं होतं उद्धव ठाकरेला शरद पवारला तिथेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचा शपथविधी सोहळा झाला ह्या अत्यंत आनंदाच्या बाबी होत्या आणि तुम्हाला मला सांगायचं आहे की मागच्या सरकार में जे आहे ते म्हणजे म मला कोणाला म्हणजे हिनवायचं नाही परंतु मला कोणाला उपमा द्यायची नाही परंतु ज्या प्रकारे उद्धवच्या काळात एकशे चोवीस लोक कष्टकरी जे वीरमरण प्राप्त करत होते परंतु दया येत नव्हती मी असं म्हणेल की त्यावेळेस मुकबदिरासारखं त्यांचं काम होतं उद्धवचं तर राजकारणासाठी उद्धवचं कधीसुद्धा म्हणजे जरंग्याच्या बाबतीमध्ये उद्धव कधीसुद्धा मुकबधिरासारखं वागले नाहीत मला त्यांना टीका करायची नाही आजच्या या पावन नगरीमध्ये पण एक उदाहरण ढोबळ मी काय गावगाड्यातला माणूस आहे त्याच्यामुळे मी ढोबळ भाषेत सांगत आहे परंतु विद्यमान म मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी माग म्हणजे एकनाथरावजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना काही नोंदी केलेल्या आहेत शेवटच्या बैठकीमध्ये त्याच्यामध्ये सातव्या वेतन आयोगाच्या बाबतीत विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये स्पष्टपणे सर्वसमक्ष सगळ्या बैठकीत सांगितलेलं आहे की त्या बाबतीची नोंद घेण्यात आलेली आहे त्यानंतर आमच्याच लाडक्या बहिणींचा विषय होता त्याच्यामुळे बजेट प्रोव्हिजनचा विषय होता परंतु की चोट पे खात्री आहे फक्त या जे लोक आज ज्या प्रकारे राजकारण करून पाहत आहेत राष्ट्रीय स्तरावर काँग्रेसचे त्या लोकांनी जर अड आडखाठी आणली नाही तर नक्की सातवा वेतन आयोग घेऊ आणि विलिनीकरण घेऊ सांगायचं तात्पर्य हे आहे की एस टी बँक आम म्हणजे शरद पवारांकडून निघून आल्याच्या नंतर बोनस दिल्यामुळं सुद्धा लोकांना मिरच्या लागत आहेत म्हणजे शरद पवारच्या आणि यांच्या बँकेने कधीच पन्नास हजार रुपये बोनस दिला नाही ते एवढा मोठा बोनस दिला आम्ही म्हणलं की इन्कम टॅक्स का भरू इन्कम टॅक्सला भरण्यापेक्षा कष्टकऱ्यांना आम्ही बोनस देऊ आणि त्याचप्रकारे हे जे काँग्रेसी आहेत आज मला त्यांना दोन गोष्टी निकसून सांगायच्या आहेत की बॅ मी महात्मा गांधी कधीच म्हणत नसतो बॅरिस्टर गांधी म्हणत असतो आणि नेहरू गांधी त्यांनी जे नुकसान या देशाचं केलं ते कुणी करू शकणार नाही आणि भविष्यातही शंभर वर्ष करू शकणार नाही एवढं नुकसान केलेलं आहे त्यामागचे दोन कारण मला तुम्हाला सांगायचेच आवर्जून की ज्या प्रकारे आज बोललं चाललंय की संविधान बदल होईल तर मला सांगायचं आहे की काँग्रेसनी कौ, सत्याहत्तर वेळेस संविधानामध्ये संशोधन केले बदल केलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने बावीस वेळेस संशो म्हणजे संविधान संशोधन केलेलं आहे म्हणजे संविधान बदललेलं नाही त्याच संविधानामध्ये तरतूद आहे जसं की ई डब्ल्यू एसचं आरक्षण गरीबां गरीबी रेषाखालच्या लोकांना आणि त्याचबरोबर मला पुढं जाऊन सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजीनाम्यालाही काँग्रेस जिम्मेदार होती अपमानालाही काँग्रेस जिम्मेदार होती एवढंच नाही तर ह्या नेहरू आणि गांधींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजीनाम्याच्या बाबतीत ज्यावेळेस विचारण्यात आलं त्यावेळेस लेखी स्वरूपामध्ये हा नेहरू असं म्हणाला होता की बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा दिला तर मंत्रिमंडळ कमजोर होणार नाही म्हणजे हे काँग्रेसी जे आहेत यांचे हे गलिच्छ राजकारण आहे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर जर कोणी गदा आणली असेल तर ती अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरली गदा जी आहे एकोणीस अ आणून नेहरूच्याच कालखंडामध्ये आणलेली होती त्यामुळं गांधी नेहरूचं जे काँग्रेसी राजकारण आहे गलिच्छ राजकारण आहे आणि त्यांची जी पिल्लावळ आहेत जी जरंगेसारखी ती पिल्लावळं सुद्धा आजसुद्धा पावित्र्य राखत नाहीत त्याचं कारण सांगतो आज, आज आईच्या दरबाराच्या द्वारावर गलितचे शिवीगाळ केले गेली ही अत्यंत मला असं वाटतंय की माझ्यासारख्या भाविकाला कष्टकऱ्यांसारख्या भाविकाला जे दुखावणारी आहे आणि अशा प्रकारची अरवच्च शिविगाळ करून आईचा आई आईच्या मंदिराचं पावित्र्य घालवणं मला असं वाटतंय की हे खूप खूप अपमानकारकच नाही तर हे आईच्या म्हणजे आईच्या आशीर्वादाच्या विरुद्ध जाऊन वर्तन आहे असं माझं मत आहे तुम्ही आता राष्ट्रीय स्तरावरला मुद्दा काढला त्यालाच का अनुसरून प्रश्न आहे काल अमित शहा यांनी बोलताना संसदेत असं भाषणात उल्लेख केलेला आहे की ज्या पद्धतीनं आंबेडकर आंबेडकर बोललं जातं तेवढं जर नाव देवाचं घेतलं असतं तर स्वर्गात जागा मिल्यावरून गृहमंत्र्यांवर होती या वक्तव्याचं आपण समर्थन करताय का है हे काँग्रेसची डिवाइड अँड रूल पॉलिसी आहे हलकट पॉलिसी आहे काँग्रेसांची हे एखाद्या वाक्याची तोडमोड करून सांगण्यासाठी माहेर आहेत हे नीच पातळी कुठपर्यंत गाठतील गाती, याची काही अमर्याद आहे तुम्हाला सांगतो <Santhe> गांधींनी पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वैचारिक केली होती याचं उत्तर आहे का त्यांच्याकडं आणि अमित शहाजींनी जे आहे उदाहरण देण्याचा प्रयत्न केला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राजीनामा काय होता डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती नेहरू घरानं कसं वाव वागत होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतीच नाही तर संविधानाच्या प्रती नेहरू घरानं कशा कसं वर्तन करत होतं हे दाखवण्याचा प्रयत्न आहे त्याच्यातले काही वाक्य तोडून हे नीच पातळी ला पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत या या देशाच्या राजकारणाला काँग्रेसी आणि म्हणून ह्यांचा जेवढा धिक्कार करावा तेवढा कमी आहे मला काँग्रेसांना हे सांगायचं आहे खरगेला हे सांगायचं आहे खरगे आणि हे बावन चोपन्न वर्षाच्या राहुल गांधी की बावन्न वर्षाच्या अर्ध म्हाताऱ्या तुला सांगायचं आहे तू नाहकपणे जाती जाती तेड लावण्याचा प्रयत्न करू नको शेड्यूल कास्टला आंबेडकरी विचाराच्या संविधानवादी विचाराच्या लोकांना नाहकपणे काहीतरी भाषेची तोडमोड करून कुठेतरी वनवा लगावा माणसांच्या मनामध्ये गोष्टी फाटाव्यात खरगे लक्षात ठेव येणारे विद्यमान मुख्य न्यायमूर्ती शेड्यूल कास्ट समाजाचे असणार हे संविधानाचा विजय आहे खरगे तुला मी सांगतो की भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये किती न्यायमूर्ती आजच्या तारखेला तपासून बाग शेड्यूल कास्टचे ओबीसीचे महिला हे काँग्रेसने कधी केलं का उलट काँग्रेसनी खरगे इतिहास तपासून बाग संविधानामध्ये मी पहिला माणूस होतो सांगणारा की संविधानाच्या पानावर राम राज्य रेखाटलेला आहे हे मी सांगितलेलं मी ओपन केलं होतं आणि आज अमित शहाजींनी सुद्धा त्या गोष्टीचा दुजोरा दिला त्या गोष्टीवर चर्चा केलेली आहे मग बुद्धाचे विचार संविधानामध्ये आहेत मग महावीर भगवान महावीरांचे विचार संविधानामध्ये आहेत प्रभू श्री राम रामचंद्रांचं रामच म्हणजे रामराज्य रेखाटलेलं आहे त्याच्यामुळं मला असं म्हणायचं आहे की ही जी पातळी आहे वैचारिक पातळी ही काँग्रेस यांची ही कायमची भूमिका राहिलेली आहे आणि म्हणून तशाच प्रकारे तुम्हाला सांगतो मला असं म्हणायचं आहे की ह्या राजकारणाचा म्हणजे अति इतका म्हणजे उच्छेद झालाय काँग्रेस यांच्या की आपण जर बघाल तर काही पोलीस अधिकारी अशोक घोरबा काय नाव गोरबाड घोरबाड नावाचा एक अधिकारी आहे तो अधिकारी काही राजकीय जुन्या म्हणजे शरद पवारच्या राजकारणात त्या लोकांच्या मी म्हणत नाही मराठा समाजाचा म्हणून परंतु पोलीस अधिकाऱ्यांनी एक सीमा राखली पाहिजे अरे कोणत्याच राज्याचं कोणत्या पक्षाचं सरकार आहे याच्यापेक्षा पोलीस अधिकाऱ्यांनी आपली मर्यादेत काम केलं पाहिजे आणि अशाच प्रकारचा राजकारणी लोकांचा हित हितचिंतक भरून राहणारा हा घोरबांड याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल व्हायला हो पाहिजे कारण तुम्हाला सांगतो हे सुद्धा काँग्रेसी राजकारणाचा भाग आहे आणि तुम्हाला सांगतो हा जो सूर्यवंशी नावाचा युवक जो लॉ विधी विधी अभ्यासाचा युवक होता त्या प्रकरणामध्ये त्या अधिकाऱ्यावर तीनशे दोन आतापर्यंत कोणी मागणी केलेली नाही मी मेडिकल रिपोर्ट्स पाहिल्याच्या नंतर मी मान्य राज्य सरकारला विनंती करेन आणि वेळ पडली तर आम्ही ह्या प्रकरणाला कोर्टापर्यंत नेऊ कारण सूर्यवंशी नावाच्या युवकाचा मृत्यू मृत्यू नसून तो खून आहे कारण मी स्वतः ते रिपोर्ट्स पाहिलेत मेडिकल रिपोर्ट पाहिलेला आहे मी आणि एका वडेरा समाजाच्या समाजातून येणाऱ्या युवकाचा हो अशा प्रकारे निर्गुण हत्या करणं हे काँग्रेसी राजकारणाचा आणि उद्धवचा जो खासदार आहे तिथला काय नाव त्या खासदाराचा जाधव बंडू जाधव या बंडू जाधव आणि ते जर असतील तर दोघांवर सुद्धा तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी सुद्धा मी या माध्यमातून मागणी करतो हे काँग्रेसी राजकारणाचाच भाग आहे आपण परभणीच्या घटनेचा उल्लेख करता तशीच घटना बीडच्या केस तालुक्यात मातस झाली त्याही घटनेवरून मोठं राजकारण सध्या पाहायला मिळतं विधानभवनात त्याच्यात धनंजय मुंडे यांचे हस्तक त्यांच्यावरती आरोप केले जातात कसं पाहता या घटनेकडे आपण त्या घटनेची माहिती घेतली किंवा आपली मागणी काय असणार एकंदरीत त्याकडे बघा मी हिंसेचं कोणत्या समर्थन करत नाही आणि मी त्याच्याही पुढे जाऊन सांगतो जे पोलीस अधिकारी आहेत त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांसारखंच काम केलं पाहिजे मग ते पोलीस अधिकारी बौद्ध समाजातले असोत ते पोलीस अधिकारी ते घोरबांड मराठा समाजाचा असेल किंवा वंजारी समाजाचा असेल समाज वर्दी घातल्याच्यानंतर समाज नाही आहे वर्दी घातल्याच्या नंतर आरोपीला पकडणे आरोपीला शिक्षा होणे हीच हीच भूमिका असली पाहिजे त्याच्यामुळं त्याही घटनेच्या बाबतीमध्ये मी म्हणजे हत्या किंवा हल्ल्या हल्ल्याचं समर्थन करत नाही त्याच्यावर योग्य ते सरकार तपास यंत्रणा रिपोर्ट सादरच करतील परंतु ते आर मेडिकल रिपोर्ट्स पाहिलेले नाहीत हा मेडिकल रिपोर्ट पाहिला आहे अशोक घोरबांड कोणत्या समाजाचा आहे मराठा आहे का याच्याशी मला देणं घेणं नाही परंतु अशोक घोरबांड याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी माझी स्पष्ट मागणी आहे सरकारकडून एक शेवटचा प्रश्न आहे की सरकारकडून नेमकी काय मागणी असणारे प्रामुख्यानं एस टी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात बघा एस टीतला कष्टकरी आहे ना तो संघटित आहे एसटीतला कष्टकरी ना मागण्या सरकारकडे म्हणजे अत्यंत त्यांच्या कर्तृत्वावर टीतल्या कष्टकऱ्यांच्या कर्तृत्वावर मागण्या ठेवील आणि सातवा वेतन आयोग एसटीतला कष्टकरी प्रामुख्यानं लवकरात लवकर पदरात पाडून घेईल आमचं सरकार आहे कष्टकऱ्यांचं सरकार आहे पक्षांचं सरकार सरकार असतंय पक्षांचं सरकार नसतंय आमच्या टीतल्या कष्टकऱ्यांनी जीवाचं रान केलेलं आहे आमचं सरकार आहे आणि आमच्या सरकारकडून ही माफक अपेक्षा आहे आमची की सरकार आम्हाला सातवा वेतन आयोग लवकरात लवकर देईल त्याचबरोबर शिस्त आवेदन पद्धत जी आहे ती सुद्धा लवकरात लवकर आम्ही घालवण्याचा प्रयत्न काय अल्टिमेटम देणार का सरकारला आपलं अल्टिमेटम कशाला पाहिजे करून घेतो ना आता का आंदोलन करायचं का सब आता सब करून घेऊ संघात्री कष्टकरी संघाचा जय श्रीराम जय श्रीराम छगन भुजबळांना अमित शहानी आज राज्यसभेत भाषण करताना आंबेडकरांचं नाव साहेब शेवटचा प्रश्न आहे ओबीसी नेते छगन भुजबळ आहेत त्यांना मंत्रीपद न दिल्यामुळं ते नाराज आहेत मोठी भूमिका जी आहे ते छगन भुजबळ घेण्याच्या तयारीत आहेत कसं पाहता भुजबळांच्या भूमिकेकडे ओबीसी नेते भुजबळ साहेब मोठे नेते आहेत अभ्यासक आहेत संविधान अभ्यासक आहेत म्हणजे फुले शाह आंबेडकर चरित्राचे अभ्यासक आहेत तुम्हाला सांगतो आजच माझा आणि भुजबळ साहेबांचं सकाळी बोलणं झालं ह्याच पावन नगरीमधून आणि सगळ्याच गोष्टी बोलायच्या नसतात परंतु भुजबळ साहेब हे अत्यंत म्हणजे काय म्हणतो त्यांच्या प्रामाणिकते प्रामाणिकतेचं दुसरं नाव भुजबळ साहेब आहे त्याच्यामुळं भुज भुजबळ साहेबांच्या सोबत ओबीसी समाज आहेच हे आणि संविधानवादी समाज आहेत आणि राजकारणामध्ये उलत पालत होत असते परंतु भुजबळ साहेब जे भूमिका घेतील ते विचार करूनच घेतील भुजबळ साहेब म्हणजे या मला म्हणायचं नाही त्याच्या रंगीला दिवानी मोटर सारखं नाही काम त्यांचं शेवटचा प्रश्न असा तुम्ही किती तुम्ही या सरकारमध्ये सहभागी का होत नाही सर माझं जे तुम्हाला सांगतो की आपले कामगार विश्वामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत दत्तोपंजी ठेंगडी होती त्यानंतर ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघात आले आधी ते बाबासाहेब आंबेडकरांसोबत तर ठेंगडी साहेबांचं एक हे आहे म्हणणं आहे की सातत्यानं कष्टकऱ्यांसाठी काम करणाऱ्यांनी सातत्यानं कष्टकऱ्यांसाठी काम करणाऱ्यांनी सरकार जरी आपले असले तरी आवाज उचलण्यासाठी स्वतंत्रता ठेवली पाहिजे त्याच्यासाठी मला राजकीय फार हवंच नाही आणि आमदारला काय आमदाराची किती मर्यादा राहते मला सांगा बरं या जिल्ह्यातले आमदार मला सांगा चंद्रपूर मधले लोक ओळखतात का पण गुणरत्न बोलताय आम खानदान से आते तुम्ही थँक्यू सर थँक्यू